नरम बुंदी लाडू हे पण असतात दोनशे चाळीस रुपये किलो. किलोमध्ये अठ्ठावीस तीस लाडू येतात.
गणपतीचं आगमन होणार आहे, तर आपण कोणाकडे पाया पडायला जातो तर अशा प्रकारे हा आपण आहे ना माहीमच्या हलव्याचं पॅकेट घेऊन जाऊ शकतो आणि फक्त ह्याची किंमत शंभर रुपये आहे आणि छान पॅकेजिंगमध्ये येणार आहे, मस्तपैकी स्लाइस्ड आहे बघू शकता आणि वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये आणि फ्लेवरमध्ये मिळणार आहे आपल्याला.
फ्लेवर मध्ये मिळणार आहे. हा बघा, हा महालक्ष्मी चिवडा आहे. हे तिन्ही चिवडे दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
ओके
कचोरी आहे दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
ओके ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे. मोदक आहेत माझ्याकडे गणपती स्पेशल कडक बुंदीचे मोदक सत्तर रुपयापासून सुरुवात आहे. सत्तर, शंभर, एकशे साठ, अडीचशे याचा करत करत चार हजार रुपयेपर्यंत मोदक आहेत माझ्याकडे. मोठे लाडू आहेत माझ्याकडे, कडक बुंदी स्पेशल लाडू. हे तुम्ही गणपतीसाठी स्पेशल लाडू आहेत माझे.
हे किती रुपयापासून सुरुवात होतात?
हे चव्वेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे. दोनशे ग्रामचा लाडू असतो. ते एक किलो प्रमाणे वाटतात. दोनशे वीस रुपये किलो लाडू आहेत.
तर चारशे चाळीस रुपये शंभर लाडू आपल्याला हे खरेदी करता येणार. जसं की आपल्या घरी आता पाहुणे येतात तर आपण त्यांना डिशमध्ये वेफर, लाडू वगैरे देतो, तर त्यासाठी हे लाडू जास्त वापरले जातात. तर ह्यामध्ये सुद्धा बघू शकता पिवळ्या रंगाचे आहेत, तसेच इथे हे ऑरेंज रंगाचे आहेत. तर हे चारशे चाळीस रुपयाला तुम्हाला शंभर नग मिळणार.
पाऊस आहे सगळा आहे, तरी सुद्धा घरी पूजा आहे, लघुरुद्र आहे, म्हणून आपल्या दुकानात आलो विश्वासाने. आणि शेठ राजा मनुष्य आहे, कळलं का? त्यांचे रेटही एकदम रिझनेबल आहेत आणि क्वालिटीत कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. तर या जरूर घ्या. इथे उभा लाईनीमध्ये उभा राहून सगळा माल घ्यावा लागतो, याच्यातून समजा काय आहे, एक नंबर सगळं.
बरं, नमस्कार मित्रांनो, मी प्रणय, Pranay Vlogs Mumbai वर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्या गणपती बाप्पाचं ना लवकरच आगमन होणार आहे, तर आपल्या सर्वांना काय लागणार आहे तर मोदक आणि आपल्या येणाऱ्या पाहुण्यांसाठी काहीतरी स्नॅक्स आयटम. तर आज आपण आलो आहेत Manoranjan Ladoo Depo या दुकानामध्ये, जे लोकेटेड आहे आपल्या दादर वेस्टला. कबूतरखाना जो आहे आणि गोल मंदिर आहे अगदी त्याच्या कबूतरखाना हा सर्वांना आता माहिती पडलेला आहे, कारण आता हा ना चर्चेचा विषय झालेला आहे आणि अगदी तिकडेच हे दुकान आहे. तर कसं यायचं तेही आम्ही तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हे आहे ना जवळजवळ आता शंभर वर्ष जुनं दुकान आहे, जिथे आपण ना खात्रीने एकदम खरेदी करतो, कारण आता आमची सुद्धा ही तिसरी पिढी आहे जे त्यांच्याकडनं खरेदी करतात आणि आता त्यांची मे बी आहे ना चौथी पिढी आहे जो हा व्यवसाय करतोय. आणि त्यांच्याकडे अतिशय सुंदर असे मोदक, तसेच माव्याची बर्फी, तसंच आपल्या पाहुण्यांना देण्यासाठी चिवडा, वेफर आणि स्नॅक्स आयटम सुद्धा अतिशय उत्तम प्रमाणात आणि उत्तम क्वालिटीचे आपल्याला उपलब्ध करून दिले जातात. आणि आता जसं की गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे, तर इथे तुम्ही बघू शकाल की सकाळपासून ते रात्रीपर्यंत आहे ना प्रचंड अशी लाईन लागते आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात खरेदी होते, कारण ह्यांच्याकडे आहे ना बल्क सेलिंग असतं आणि उत्तम क्वालिटीचे प्रोडक्ट्स मिळाल्यामुळे लोक खूप लांबून लांबून ह्यांच्याकडे खरेदी करायला येतात. तर आता आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करतोय. आज पाऊस आहे तर आपण सकाळ सकाळी इथे आलोय, म्हणजे तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल. तर मग मी व्हिडिओला सुरुवात करतो आहे, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा या लाडवांची प्राइसिंग, मोदकाची प्राइसिंग आणि स्नॅक्स आयटमची प्राइसिंग सुद्धा मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला इथे कसं यायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर लवकरात लवकर या आणि भेट द्या आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकोणीसशे पंचवीस पासून आहे ना हे ऑपरेट करतात, ह्यांची कुठेही शाखा नाही आहे. Manoranjan Ladoo Depo.
आणि आता बघू शकता आपण आतमध्ये जातो आहे, तर इथे आपण तुम्हाला आता सर्व लाडवांचे प्रकार, मिठाईंचे प्रकार, त्याचबरोबर फराळांमध्ये प्रकार दाखवणार आहेत. तर आपल्याबरोबर ना कस्टमर आहेत, तर ते बरेच वर्षापासून इथे खरेदी करतात. तर आता तुम्ही काय सांगाल त्यांच्या दुकानाबद्दल?
एकदम मस्त. आज एवढा पाऊस आहे सगळा आहे, तरी सुद्धा घरी पूजा आहे, लघुरुद्र आहे, म्हणून आपल्या दुकानात आलो विश्वासाने. आणि शेठ राजा मनुष्य आहे, कळलं का? त्यांचे रेटही एकदम रिझनेबल आहेत आणि क्वालिटीत कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. तर या जरूर घ्या. इथे उभा लाईनीमध्ये उभा राहून सगळा माल घ्यावा लागतो, याच्यातून समजा काय आहे. एक नंबर सगळं.
बरोबर, Thank you, Jai Maharashtra.
Thank you. Jai Maharashtra.
तर मित्रांनो इथे बघू शकतात मनोरंजन लाडू डेपो. तर इथे ना लाडूंचे प्रकार दिलेले आहे. कडक लाडू आहे, तसंच कडक मीडियम लाडू आहे, कडक जावई लाडू आहे, मोतीचूर लाडू आहे, बेसन लाडू आहे, रवा लाडू आहे, घरगुती गुळाचे डिंक लाडू आहे. तर बरेच प्रकार तुम्हाला लाडवांमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचे इथे बघू शकतात रेट लिहिलेले आहे आणि किती नग आणि कसे किलोनी मिळणार आहे ते सुद्धा लिहिलेले आहे. त्याचबरोबर खाली बघू शकतात मिठाईंचे प्रकार आहे, त्यामध्ये तुम्हाला सुतरफेणी आहे, मैसूर पाक आहे, बदामी हलवा आहे, तर त्यांचे सुद्धा रेट दिलेले आहे आणि किलोचा रेट आहे हा सर्व. त्याचबरोबर जसे आपल्या घरी पाहुणे येतात तर आपल्याला पाहुण्यांना फराळ द्यावा लागतो, तर फराळामध्ये सुद्धा ना बरेच ऑप्शन आहेत, जसे की कचोरी आहे, भाजणीची चकली आहे, मुरुकू आहे, शेजवान चकली आहे, बटर चकली आहे, महालक्ष्मी चिवडा आहे. तर इथे ना त्यांच्या सर्वांचे रेट्स दिले आहेत, तर तुम्ही आता स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्याचबरोबर इथे आहे ना सीझनल सुद्धा जे मिळतं, रुखवात लाडू पाच प्रकार वगैरे, बताशे ते सुद्धा मिळतात. त्यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर पुन्हा एकदा दाखवतो आहे, तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे तुम्हालाही समजेल कसं किलो आहे आणि काय पॅकेटचा रेट आहे. तर बघू शकता आता सकाळ आहे आणि गिरायकांची सुरुवात झालेली आहे, तर बऱ्याच प्रमाणात इथे ना लोक येतात. आता पाऊस आहे तरी इथे भरपूर कस्टमर आहेत. नमस्कार,
नमस्कार, मी मनोरंजन लाडू डेपो मधलं शेठचा मुलगा, आपलं स्वागत आहे. माझे हे मोदक आहे माझ्याकडे गणपती स्पेशल कडक बुंदीचे मोदक सत्तर रुपयापासून सुरुवात आहे. सत्तर, शंभर, एकशे साठ, अडीचशे याचा करत करत चार हजार रुपयापर्यंत मोदक आहेत माझ्याकडे. मोठे लाडू आहेत माझ्याकडे, कडक बुंदी स्पेशल लाडू. हे तुम्ही गणपतीसाठी स्पेशल लाडू आहेत माझे.
हे किती रुपयापासून सुरुवात होतात?
हे चव्वेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे. दोनशे ग्रामचा लाडू असतो, ते एक किलो प्रमाणे वाटतात. दोनशे वीस रुपये किलो लाडू आहेत. तर तुम्हाला जसे पाहिजे तसे मिळू शकतात. ते किलोच्या हिशोबाने मिळणार.
ओके, आणि हे किलोच्या हिशोबाने मिळतात. ओके, आता जसं की आपल्या घरी पाहुणे येतात तर त्यांना काहीतरी द्यायला आपल्याला स्नॅक्स लागतात, त्याच्यामध्ये आपल्याकडे काय ऑप्शन्स आहेत?
माझ्याकडे इतर प्रकारचे चिवडे आहेत. कच्चा चिवडा आहे, मका चिवडा आहे, महालक्ष्मी चिवडा आहे.
हा बघू शकता, ह्याची क्वालिटी बघू शकतात तुम्ही.
क्वालिटी बघू शकता तुम्ही. हा बघा, हा महालक्ष्मी चिवडा आहे.
हे तिन्ही चिवडे दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
ओके
कचोरी आहे दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
ओके, ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे. बटाटा वेफर लागतात, फरसाणी लागतात.
तर ह्यामध्ये बघू शकता अशी सेव आहे. ही सेवचं पॅकेट कसं आहे?
दोनशे चाळीस रुपये किलो किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे. त्यानंतर हा बघू शकतात, हा जै जैन चिवडा आहे.
जैन चिवडा दोनशे चाळीस रुपये किलो.
त्यानंतर हा डाईट चिवडा आहे, बघू शकता.
डाएट चिवडा आहे पन्नास रुपये पॅकेट आहे.
ही भेल आहे ना, हे बघू शकता, ही बडंग भेल आहे.
भडंग भेळ आहे पन्नास रुपये पॅकेट आहे.
हे पन्नास रुपये पॅकेट आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बुंदी हवी असेल ती मिळेल.
बुंदी, गोड बुंदी आहे, शंकरपाळे आहे.
शंकरपाळी आहे. अं, हे काय आहे?
पापडी दोनशे चाळीस रुपये किलो, दोनशे चाळीस रुपये किलो.
ही पापडी आहे, बघू शकता.
हे सगळं दोनशे चाळीस रुपये किलो आहे. राजगिरीचे उपासाचे लाडू असतात माझ्याकडे,
हे कसं आहे पॅकेट?
वीस रुपये पॅकेट.
हे बघू शकता, हे फक्त वीस रुपये पॅकेट आहे उपवासाचे लाडू राजगिऱ्याचे. तसेच आपले हे बटाट्याचे वेफर आहे, असे छोटे छोटे आहे ना वेफरचे पॅकेट्स आहे. हे कसे आहेत?
शंभर शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम चाळीस रुपये, चारशे रुपये किलो आहे ते.
ओके.
शंभर ग्रॅम चार चारशे रुपये चाळीस रुपयाला.
त्यानंतर आणि आपल्याकडे केळ्याचे चिप्स सुद्धा आहेत का?
केळ्याचे वेफर चारशे रुपये किलोवर आहे.
हे बघू शकतात, हे केळा वेफर आहे. ह्याची क्वालिटी सुद्धा बघू शकतात. अतिशय उत्तम क्वालिटीचं तुम्हाला स्नॅक्स आयटम इथे मिळणार आहे. तर आता आपण तुम्हाला अगदी अ, कचोरी दाखवलेली आहे, पोह्यांचा चिवडा, मक्याचा चिवडा दाखवलाय, वेफर दाखवलाय.
चकला भाकरवडी आहे दोनशे रुपये किलो. चकल्या आहेत दोनशे चाळीस रुपये किलो. भाजणीच्या चकल्या, चकली भाजणीची चकली आहे दोनशे चाळीस रुपये किलो
ओके, ही भाजणीची आहे ना? हे बघू शकता, ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
किलो. भाजणी तुकडा चकली पण असते आमच्याकडे दोनशे साठ रुपये किलो. तिखट शेव आमची फेमस आहे, ओवा टाकून आम्ही बनवतो, दोनशे साठ रुपये किलो.
ओके,
हे लसूण चिवडा आहे दोनशे चाळीस रुपये किलो.
तर अशा प्रकारे आता आपण तुम्हाला ना स्नॅक्स आयटम सुद्धा दाखवलेले आहेत. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला त्यांची झलक देतो. बघू शकता, चकल्यांमध्ये प्रकार आहे, भाकरवाडी आहे, चिवडे आहे, तसेच वेफर आहे, तसेच उपवासाचे लाडू आहेत. आणि तुम्हाला गणपतीसाठी येणाऱ्या पाहुण्यांना देण्यासाठी बुंदीचे लाडू आपण दाखवलेच आहे. आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रकार मिळणार आहे. आणि आपल्याकडे नरम बुंदीचे लाडू सुद्धा असतात ना?
नरबुंदी लाडू आमचे स्पेशल. नरबुंदी लाडू हे पण असतात दोनशे चाळीस रुपये किलो. किलोमध्ये अठ्ठावीस तीस लाडू येतात. हे तर आपण बघितलेलेच आहे. चारशे चाळीस रुपये शंभर आहेत लाडू. दोन रंगाचे असतात, शेंद्रे आणि पिवळ्या रंगाचे.
तर दादा, आपल्याला जर खरेदी करायचं असेल तर आपण ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा देता?
नाही, ऑनलाईन डिलिव्हरी कोण आला पोर्टर तर आम्ही देतो, पोर्टरवर पाठवून देतो.
ओके
बाकी आम्ही स्वतः ऑनलाईन काम नाही करत.
ओके, म्हणजे जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी स्वतः एक पोर्टर बुक केला तर तुमच्याकडनं तुम्ही त्यांना पाठवून द्याल,
पाठवतो तो पोर्टर माणूस येतो आणि घेऊन जातो.
घेऊन जातो. तर ती सुविधा ते देऊ शकतात तुम्हाला, पण स्वतः ते डिलिव्हरी करत नाही. तर दादा, जर आपल्याला ती सुविधा अवेल करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लागेल. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही देऊ शकाल का आपल्या व्ह्युअर्सना?
हो, eight eight seven nine three zero triple three eight.
तर दादाने त्यांचा नंबर दिलेला आहे. तर तुम्हाला आता आपण हे प्रा- सगळे प्रॉडक्ट्स आहे ना विथ प्राइजेस सांगितलेत, म्हणजे तुम्हाला आता ह्या प्रॉडक्ट्स बद्दल खात्री सुद्धा झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व प्रॉडक्ट फ्रेश, उत्तम क्वालिटीचे आणि चांगल्या प्रकारे बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आरामात खरेदी करू शकता. तसेच ना ह्यांच्याकडे मिठाई सुद्धा आहेत.
इतर प्रकारची मिठाई पण मिळतात. काजू कतरी आहे सातशे वीस रुपये किलो. हे आमचे स्पेशल मोदक पेढे असतात, पिस्ता पेढे, साधे पेढे पाचशे साठ रुपये किलो, पाचशे वीस रुपये किलो मोदक असतात आमचे. स्पेशल मोदक असतात, वेलची जायफळ टाकून बनवलेले, पाचशे साठ रुपये किलो. इतर प्रकारचे मिठाई आहेत. मिल्क केक आहे चारशे ऐंशी रुपये किलो. हे राजकोट पेढे आहेत चारशे ऐंशी रुपये किलो. हे कलाकंद आहे चारशे ऐंशी, सफेद पेढे आहे चारशे ऐंशी. हे पिस्ता पेढे असेच मी दाखवलेले तुम्हाला पाचशे साठ रुपये किलो आहे. हे कंदी पेढे आहेत पाचशे साठ रुपये किलो आहे. माहीम हलवा आहे आमच्याकडे दोनशे चाळीस रुपये किलो. बदामी हलवा दोनशे चाळीस, सोनपापडी दोनशे चाळीस, मोहनथाल दोनशे आहे. हे घरगुती डिंक लाडू आम्ही बनवतो, स्पेशल लाडू, पौष्टिक लाडू दोन एक
हे बघू शकता, हे हेल्थसाठी एकदम बेस्ट आहे. तुम्ही एक लाडू खाल्ला सकाळी की तुमचं पोटभरीचं काम आहे.
पोटभरीचं काम. ड्रायफ्रूट लाडू हे बाराशे रुपये शंभर, एकशे वीस रुपयाला दहा लाडू, बारा रुपयाला एक लाडू आहे तो, बारा रुपयाला एक लाडू आहे.
आणि हे कसे आहेत आपले? बारा रुपयाला एक लाडू पडतो, बघू शकतो.
हे नाचणीचे लाडू आहेत आठशे रुपये किलो, साजूक तुपातले असतात हे पण. याच्यात काजू बदाम मखाना सगळं टाकलेलं आहे.
म्हणजे हे पण पौष्टिक आहेत एकदम.
हे पण पौष्टिक लाडू आहेत. हे अंजीर पाक असतो आठशे रुपये किलो. हे खजूर पाक आहे आठशे रुपये किलो. हे पण साजूक तुपातले शुगर फ्री वस्तू आहे, शुगर फ्री आहे.
ओके, हे शुगर फ्री आहेत, म्हणजे ज्यांना शुगर फ्री प्रॉडक्ट नको असेल त्यांच्यासाठी बघू शकता शुगर फ्री सुद्धा प्रॉडक्ट इथे उपलब्ध आहे.
हो हो. हलवा जरा एक कोणाला गिफ्ट देण्यासाठी बॉक्स आहे हलव्याचा, शं शंभर रुपयाचा बॉक्स आहे.
हे बघू शकता. हे कोणाकडे आता गणपतीकडे जरी तुम्हाला जायचं आहे तर अशा प्रकारे पॅकेजिंग मध्ये येतं आणि हे हंड्रेड रुपीज मध्ये येतं. हे बघू शकता, फक्त शंभर रुपयामध्ये असं तुम्ही हा कुठला हलवा आहे?
येस,
माहीमचा हलवा, तर हा तुम्ही घेऊन जाऊ शकता
माहीम चालू आहे. अलग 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 अंजीर आहे, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, सँडविच आहे, अलग अलग प्रकारचे
आणि प्रॉपरली पॅक केलेले आहेत, बघू शकतात. म्हणजे आता जसं गणपतीचं आगमन होणार आहे तर आपण कोणाकडे पाया पडायला जातो तर अशा प्रकारे हा आपण आहे ना माहीमच्या हलव्याचं पॅकेट घेऊन जाऊ शकतो.
प्रॉपर पॅक केले
आणि फक्त ह्याची किंमत शंभर रुपये आहे आणि छान पॅकेजिंग मध्ये येणार आहे, मस्तपैकी स्लाइस्ड आहे बघू शकता आणि वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये आणि फ्लेवर मध्ये मिळणार आहे आपल्याला.
फ्लेवरमध्ये मिळणार आहे.
त्याचबरोबर इथे आपण बेसनचे लाडू सुद्धा पाहतोय, चांगली मोठी साईज आहे बघू शकतात.
दोनशे साठ रुपये किलो आहे. पॅकेट तिकडे. हो, बेसन बेसन लाडू अजून एक असतात.
चारशे चाळीस रुपये शंभर. हे रवा लाडू आहे चारशे रुपये शंभर.
ओके, म्हणजे रवा लाडू सुद्धा आपल्याकडे मिळतात तिथे.
आणि
नमस्कार काका.
नमस्कार.
तर आता आपल्या व्ह्युअर्सला तुम्ही काय सांगाल तुमच्या दुकानाबद्दल? आता आपली ही कितवी पिढी आहे जो हे व्यवसाय सु- करतायत?
आज मी माझी दुकानावर मध्ये तिसरी पिढी आहे. सध्या माझे मु- मुले सांभाळतात, ते चौथी पिढी आहे माझी. आता मी एकटा इकडे साठ वर्षापासून आहे आणि एकटा धंदा सांभाळतो आहे.
ओके.
आता पुढचे माझे मुले सांभाळायला लागले आहेत, म्हणजे जरा मोकळीक असते मला.
बरोबर.
हां, तरी येत जातो दुकानात, सात सहा तास ड्युटी देतो सगळा, कारण मी शरीराने एकदम स्वस्थ आणि मजबूत आहे.
बरोबर. तर बघू शकता आता काका या वयात सुद्धा इथे येत आहेत आणि दुकानात बसून व्यवसाय सांभाळत आहेत आणि आता त्यांची चौथी पिढी आहे जो हा व्यवसाय सांभाळत आहे. तर आपल्याकडे काय वैशिष्ट्य आहेत आपल्या प्रोडक्ट बद्दल?
आमच्याकडे एक आहे की जेवढा सर्वात कमी भावात होऊ शकेल, काय जास्तीत जास्ती पंचवीस टक्के या रेटने विकायचा आणि कोणत्याही मालात प्रामाणिकपणा, सचोटी हे माझा ध्येय असते आणि तसंच माल बनवतो आणि लोकांचा विश्वास आहे म्हणून खरेदी.
बरोबर. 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 आणि आता आम्ही सुद्धा तुमच्याकडे आता आमची तिसरी पिढी आहे जे तुमच्याकडनं खरेदी करत आहेत आणि आम्ही पाहिले आहेत बाकीच्या दुकानापेक्षा तुमच्या दुकानामध्ये रेट अगदी रिझनेबल असतो आणि अफोर्डेबल असतो आणि बऱ्याच प्रमाणात कमी असतो आणि क्वालिटी सुद्धा ए वन असते आपली.
बर.
आणखी आपल्याकडे अं, जे आता प्रॉडक्ट्स आहेत त्यातलं सगळ्यात भारी प्रॉडक्ट कुठलं आहे?
सध्या म्हणजे काय आहे, लोकांकडून सप्लाय होते, हं?
करने दो ये लोग को. खाली बच्चे आते जाएंगे लेकिन जरा लेवल रहना चाहिए ना.
पण माझा मेन मुख्य धंदा लाडू, नरम लाडू, कडक लाडू, बीट लाडू, मेथी लाडू, रवा लाडू, हे सगळा ते माझं आहे त्याच्यावर.
मैं तो तो अभी मैं बाहर गया तो मैंने देखा बाहर
म्हणजे लाडू आपली स्पेशालिटी आहे. त्याचबरोबर गणपती म्हटलं की आपल्याकडे बुंदीचे लाडू येतात, परत अ, कडक अ, बुंदीचे मोदक, लाडू हे सुद्धा बऱ्याच प्रमाणात विकले जातात. तर त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गेले सत्तावन्न वर्ष इकडे काम करत आहे.
आता काय आहे की मुंबईमध्ये लाडूवाले मोजके राहिले आहेत आणि त्याच्यात की त्याचं प्रोडक्शन पण लोक करणारे कमी झाले आहेत.
तुझा पण घेणार हा?
तर मी दादरमध्ये दोन तीन दुकाने आहेत आणि गिरगावला, बाकी मुंबईत कुठेही कडक लाडू भेटणार नाही.
बरोबर. कळ तर आता अशीच परिस्थिती आहे की आपल्या मुंबईमध्ये अशा प्रकारचे लाडू किंवा हे मोदक खूप कमी प्रमाणामध्ये मिळतात आणि दादरमध्ये बघितलात तरी पण अगदी एक दोनच दुकान आहे, पण तिथे सुद्धा तुम्हाला थोडंसं रेट जास्त कमी असू शकेल, पण या दादांच्या ना दुकानामध्ये तुम्हाला रेट नेहमी रिझनेबलच मिळतात, कारण हे होलसेलमध्ये जास्त विकतात आणि बल्कमध्ये ह्यांच्याकडे जास्त क्वांटिटी अवेलेबल असते.
कैमरा लगाओ, बाल खींचो जरा, बाल बाल खींचो जरा, फोटो आएगा.
तर आता पण ना व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक अ, फराळाबद्दल, लाडवाबद्दल सांगणार आहे. तर धन्यवाद अ, दादा.
मी आता लहानपासूनच एक एकोणीसशे सत्तरपासून एकाहत्तरपासून आलो, लहानाचंच असतो. पण शेठने अजूनपर्यंत माझ्या शेठने आम्ही व्यवस्थित व्यवहार चांगले पद्धतीने, मी पण चांगल्या त्यांच्याकडे वागलो, विश्वास पैदा केला आणि पगार पाणी वगैरे व्यवस्थित देतात. आमचं घरपाणी व्यवस्थित चालतो, त्याबद्दल म्हणजे व्यवस्थित माझं घर चाललं आहे ह्याच्याबद्दल. आणि क्वालिटी वगैरे सर्व चांगली आहे आणि ताजा माल. आता सेल्स मी आतमध्ये पहिलं काम करत होतो, पण बाहेर नंतर आलो, सेल्समॅन बनलो. माझे काही शिक्षण नाही आहे तर चौथीपर्यंत तरी पण मला व्यवस्थित शिक्षणाच्या मानाने मला नोकरी चांगली आहे, मिळाली. आज मला समाधान. आणि गिरायकांच्याकडे व्यवस्थित संबंध ठेवायचे चांगले, व्यवहार कसा करायचा, बाबा कोणाचं लेणं देणं करायचं, अशा वेळेला आपला विश्वास निर्माण होतो. आणि आता ओळख पण झाले, बरेचसे लोक काका बोलतात,
बरोबर
कोण म्हणतात दादा म्हणतात, अशा पद्धतीने. आणि आपल्याला आता ह्या ह्या वयामध्ये कुठे जाणार आहे अशा पद्धतीने.
बरोबर आणि
आणि आपले जो जे आणखी दिवस थोडेसे जातील ते चांगल्या आनंदात आहे.
बरोबर. तर बघू
ते सेठ लोकांची मुलं जे आहे ना, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगले संबंधाने व्यवस्थित, कुठल्याही बाबा अगडतगड शब्द नाही वापरला, आपले संबंध चांगले, जसे म्हातारे आमचे सेठने केला तसंच त्यांनी आम्हाला व्यवस्थित.
बरोबर.
हे आमचं मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे आता. हे पेढेचं मॅन्युफॅक्चरिंग, पिस्ता पेढे आहेत, पाचशे साठ रुपये किलो आहे. हे दररोजचे दररोज बनतात, संध्याकाळी संपतात, परत सकाळी दररोज दुसरे चालू होतात. आणि हेच आमचं मॅन्युफॅक्चरिंग. हे माव बर्फी आहे, पिस्ता माव बर्फी आहे. हे आहे ते
हे बघू शकता.
चावड्यामध्ये ठेवले ते माव बर्फी आहे.
ओके, ही मावा बर्फी आहे आणि इथे आता हे एवढे पेढे बघू शकतात रेडी झालेले आहे आणि इथे हे आता बनवत आहेत बघू शकतात ताजे ताजे.
पेढे तयार झालेले आहेत. आता हे ताजे पेढे ऑर्डरचा माल चालू असतो.
तर आता ही मोठ्या प्रमाणात ऑर्डर आलेली आहे का?
ऑर्डर नाही, ऑर्डर नाही, दररोजचे जातात आमचे एवढे दररोजचे.
ओके
हे मेथी लाडू पण चालू आहे आता, मेथी लाडू बनवणार,
ओके. तर हे बघू शकता आता मेथी लाडू जे आहे ना त्याची तयारीचं काम चालू आहे.
मेथी लाडू, डिंक लाडू, इतर सगळे वस्तू, इतर सगळे वस्तू इकडेच बनतात आमच्या. पण दररोजचे दररोज बनतात. संध्याकाळी संपतो माल आमचा, दररोज सकाळी परत बनतो. हे दररोजचं आमचं रुटीन आहे.
ओके, तर बघू शकतात अगदी फ्रेश माल तुम्हाला इथे बनवून दिला जातो आणि सर्व मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे ह्यांचं दुकानामध्येच आहे. तर इथे छान फ्रेश आता पेढे होतात आहे, मावा बर्फी झाली आहे, तिथे लाडवांची तयारी चालू आहे. म्हणजे आपल्याला इथे कॉन्स्टंट जे प्रोडक्ट मिळतात ते अगदी फ्रेश आणि त्यामुळे इथे ना ग्राहक आहे ना कॉन्स्टंट येत राहतात भरोशाने आणि हाच विश्वास त्यांनी आज दादरमध्ये कायम ठेवला आहे. त्यामुळे इथे तुम्ही गणपतीच्या टायमाला बघू शकता बाहेर रांगांच्या रांगा लागतात, जवळजवळ एक तास दीड तास सुद्धा लोक उभे राहतात आणि ह्यांच्याकडनं खरेदी करतात. तर तुम्हाला कसं वाटतं त्या टायमाला?
आम्हाला वाटतं की सीझन आरामात चांगल्या सुखरूपाने संपून जावं, सगळ्या कस्टमरना बरोबर लक्ष द्यावं, कस्टमर सॅटिस्फाय सॅटिस्फाय झालं पाहिजे, आमचं हेच लक्ष.
बरोबर. आणि इथे बऱ्याच प्रमाणात खरेदी सुद्धा होते.
बऱ्याच प्रमाणात होते, मोठी रांग लागते, पण आमचं लक्ष तेच असतं की प्रत्येक कस्टमरला बरोबर अटेंड करा, त्यांना बरोबर माहिती माल पाहिजे ते द्या.
बरोबर. आणि मला एक सांगा, आता जसं गणपतीकडे आपल्याला मोदक मिळतात तसंच बाकी सणांना सुद्धा वेगळं वेगळं आपण काही काही बनवतो?
नाही, आम्ही तेच आमचे रेग्युलर वस्तू आहे, तेच आम्हाला वेळ नसतो, आम्ही जेवढं असतं तेवढंच काम करतो.
बरोबर. म्हणजे नवीन काही आपण आयटम नाही, जे आहे तेच आपले रेग्युलर मध्ये सेल होत असतात.
नवीन नवीन नाही, तेच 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 तेच
तर आणि आपण मॅन्युफॅक्चरिंग आहात तर होलसेल रेटमध्ये आपण सर्व काही देतात.
होलसेल होलसेल आहे. तिकडे आमचे स्टॉक असतात, इकडे ऑर्डर भरला जातो. उत्तम प्रतीचे मोतीचूर लाडू आहे, चारशे चाळीस रुपये शेकडा, दोन्ही रंगाचे असतात, सेंद्रिय आणि पिवळ्या रंगाचे.
कस्टमरला जे रंग पाहिजे ते घेऊ शकतात.
तर बघू शकता, छान उत्तम क्वालिटीचे सॉफ्ट असे मोतीचूर लाडू इथे आहेत. आणि हे कसे म्हणाला? चारशे चार, तर चारशे चाळीस रुपये शंभर लाडू आपल्याला हे खरेदी करता येणार.
चाळीस रुपये शंभर
जसं की आपल्या घरी आता पाहुणे येतात तर आपण त्यांना डिशमध्ये वेफर, लाडू वगैरे देतो, तर त्यासाठी हे लाडू जास्त वापरले जातात. तर ह्यामध्ये सुद्धा बघू शकता पिवळ्या रंगाचे आहेत, तसेच इथे हे ऑरेंज रंगाचे आहेत. तर हे चारशे चाळीस रुपयाला तुम्हाला शंभर नग मिळणार आहेत. आणि हे जे आता जास्त क्वांटिटीमध्ये हवे असतील तर आपल्याकडे रेग्युलरली उपलब्ध असतात.
रेग्युलरली मिळतात. कोणाला कधी ऑर्डर द्यायची आहे तर ते एक दिवस आधी ऑर्डर पण देऊ शकतात.
ओके
ते हजार लाडू पाहिजे ते इनफ झाला. एक दिवस आधी मला ऑर्डर दिले लाडू मिळते. हे लाडू आमचे जे आहे ते पावसाळ्यामुळे चार दिवस टिकतात, उन्हात जरी चार ते पाच दिवस टिकतात. तर आपल्याला काय हे प्लॅनिंग करायचं आपण प्लॅन करून घेऊ शकता माझ्याकडे.
ओके म्हणजे जसं की आपल्या घरी पूजा असते किंवा आता गणपती बाप्पा येणार आहे तर त्या टायमाला आपल्याला पटकन येता येत नाही, तर हे लाडू तुम्ही ना एक दिवस दोन दिवस आधी घेऊन जाऊ शकता. हे आरामात चार दिवस पाच दिवस राहतात. आणि गरमीमध्ये किती दिवस राहतात?
पाच ते सहा दिवस लागतात
पाच ते सहा दिवस राहतात. तर तुम्ही अवश्य इथे या, भेट द्या आणि छान छान अशी ह्या लाडूंची खरेदी करा, कारण अगदी छान क्वालिटीचे लाडू येतात आणि आम्ही वर्षानुवर्ष यांच्याकडनं हे खरेदी करतोय. ट्राईड अँड टेस्टेड आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक हे सांगू सुद्धा शकतो. तर तुम्हाला जर या लाडवांची बल्क ऑर्डरिंग करायची असेल ना तर तुम्हाला एक दिवस आधी सांगायचं. जर तुम्हाला हजार दोन हजार किती लाडू हवे असेल ना ते तुम्हाला इथे उपलब्ध करून दिले जातील.
लगेच.
त्यांना खूप खूप आभार, तुम्ही इथे सर्व प्रॉडक्ट, मोदक, चिवडा, लाडू हे सर्व दाखवल्याबद्दल आणि विथ प्राइसिंग सांगितलंय, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला ना खूप इझी पडणार आहे इथे येऊन खरेदी करण्यासाठी. तसंच गणपतीकडे तुमच्या इथे भरपूर गर्दी असते, तर लोक आता थोडे लवकर येतील आणि खरेदी करतील हा व्हिडिओ पाहून. आणि अशी आशा आहे की तुमच्याकडे भरपूर शॉपिंग व्हावी या गणपतीमध्ये आणि लोक येऊन भरपूर स्वीट्स आणि चिवडा वगैरे खरेदी करावं. आणि तुमचे खूप खूप धन्यवाद परत एकदा करतो आहे. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.